मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीसाठी गेली अन तीन महिन्यांची प्रेग्नंट झाली. मैत्रिणीच्या नातेवाईकानेच केला अत्याचार. कळवा येथे राहणारी सतरा वर्षीय तरुणी आपल्या मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीसाठी मुंबईत आली. बर्थडेचं जंगी सेलिब्रेशनही झालं, मात्र याच पार्टीत तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला. ही घटना आहे डिसेंबर दोन हजार चोवीस मधली. शाळेत एक्स्ट्रा लेक्चर आहे असं सांगून ती मैत्रिणीच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी मुंबईत आली आणि यानंतर पीडित तरुणी आपल्या मैत्रिणीची वाट पाहत सीएसएमटी रेल्वे स्थानकावर थांबली होती. काही वेळातच मैत्रीण आल्यानंतर दोघी टॅक्सीने घरी गेल्या. पीडित तरुणी आपल्या मैत्रिणीच्या घरी गेल्यानंतर बारा वाजता वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी घरी आई, वडील, बहीण तसेच नातेवाईक उपस्थित होते. सेलिब्रेशन सुरू होतं, सगळे हॉलमध्ये बसले होते. यानंतर मैत्रिणीच्या नातेवाईकांपैकी एका मुलाने पीडित तरुणीला आत ये असा इशारा केला. मात्र दुर्लक्ष केल्यानंतर मुलगा बाहेर आला आणि पीडित तरुणीचा हात पकडून ओढू लागला. त्यानं पीडितेला बाथरूममध्ये नेलं आणि जबरदस्ती केली. पीडितेने या घटनेबाबत कुणालाच सांगितलं नाही. मात्र गेले काही महिने मासिक पाळी न आल्यानं आईनं चिंता व्यक्त केली आणि पीडितेला डॉक्टरांकडे नेलं. चाचणी केल्यानंतर तरुणी तीन महिन्यांची गर्भवती असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पीडित तरुणीच्या कुटुंबियांची जे जे मार्ग पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी धाव घेतली. प्रकरणाची पुढील चौकशी पोलीस करत असून सध्या हे प्रकरण कळवा पोलिसांकडे सोपवण्यात आलंय.